नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICES मधून सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी दोन व्हिडिओ असे तुम्हाला घेऊन येत आहे की आजपर्यंत आपण प्रगतशील शेतकरी बघितले, पण मी आज असा एक शेतकरी तुम्हाला दाखवणार आहे, हायली क्वालिफाईड, गव्हर्नमेंटचा जॉब, रिटायरमेंट झालं आणि त्यांनी स्वतःच्या गावी येऊन जबरदस्त प्रोजेक्ट रन केला. असे दोन प्रोजेक्ट त्यांनी लावले. पहिला प्रोजेक्ट चालू केलाय त्यांनी ड्रॅगन फ्रूट. त्याच्यामध्ये बारीक बारीक गोष्टी, जे प्रॉब्लेम्स असतात ना, डीप मध्ये त्यांनी समजवलेले आहेत. चांगला व्हिडिओ होणार आहे सर आणि तो तुम्ही अवश्य बघायचा आहे. त्यांनी फुलगळती कशी होते, फळगळती कशी होती, फंगस कसं लागतोय, बुरशी कशी लागते, त्याच्यावरती त्यांनी सुंदर मार्गदर्शन केलं आणि विश्लेषण मध्ये केलेलं आहे सर. तो प्रोडक्ट, तो व्हिडिओ बघितला की तुम्हाला वाटणार की आपण पण याची शेती करायला पाहिजे. दुसरं, आजपर्यंत तुम्हाला माहिती आहे का, सर्वजण काय करतात, मिरी लावतात. प्रत्येक जण, सर्वांना माहिती आहे, काही लोक झाडावर सोडतात, काही लोक सिमेंटच्या पोलवरती सोडतात, पण ह्याने एक वेगळा प्रोजेक्ट केला. बूस्ट मिरी लावल्यापासून पहिल्या वर्षात जे काही उत्पन्न मिळालंय त्यांना, ते जर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलात ना, तुम्ही म्हणाल सर आपल्याला पण हा प्रयोग करायला पाहिजे सर. आणि त्याच्यामधल्या छोट्या छोट्या गोष्टी काय केल्यामुळे काय होतं ते त्याने डीप मध्ये सांगितलंय सर. लवकरच हे दोन्ही व्हिडिओ मी घेऊन येतो आहे आणि तुम्हाला देत आहे, अवश्य बघा. सर्वांसाठी thank you.